भाऊ, सुनील काळे यांनी आरोप करताना असंही म्हटलं होतं की भाजपाचे तिकीट आता कुठेतरी नाथाभाऊंच्या फार्म हाऊसवर तिकीट वाटप होत आहे आणि सामान्य कार्यकर्त्यांवर, जे आम्ही तीस वर्षापासून भाजपाचंच काम करतोय, मात्र आमच्यावर अन्याय केला जातोय आणि नवीन येणाऱ्या उमेदवाराला उमेदवारी दिली जाते.
हे जे जे बोलताय ना हे की नाथाभाऊच्या बंगल्यावर तिकीट वाटप झालं, तिकीट वाटप झालं, एक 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 सबूत दाखवा त्याने की नाथाभाऊच्या बंगल्यावर तिकीट वाटप झालं म्हणून. काही म्हणजे त्याला एक माहिती आहे की नाथाभाऊंच्या विरोधात काही घेतलं, नाथाभाऊंचं नाव घेतलं म्हणजे मग त्याला कसं अनुभूत मिळेल, हे मिळेल म्हणून तो हे सांगत बसलाय. असं काहीही घडलेलं नाहीये. तिकीट फायनल काही नाथाभाऊंच्या बंगल्यावर कशासाठी होणार आहे? मतदारसंघ माझा आहे, गिरीश भाऊ आमचे नेते आहे, गिरीश भाऊंना विचारल्याशिवाय पण आम्ही काही करत नाही. तिथली वस्तुस्थिती सगळी त्यांना सांगितलेली होती. त्याच्या म्हणण्यात काहीही तथ्य नाहीये की तिथनं हे झालं म्हणून काहीतरी थोतांड रचायचं आणि लोकांची सहानुभूती घ्यायची. तो सांगतोय की मी भाजपाचा झेंडा घेऊन केलं, मी जुना कार्यकर्ता आहे. अतुल जांभरे हाही भाजपाचा जुना कार्यकर्ता आहे, पूर्वीपासून तो भाजपासोबतच होता. मध्यंतरी त्याची मिसेस फक्त तिने एकदा काहीतरी राष्ट्रवादीचा हे घातलं होतं, पण ती पुन्हा भाजपाकडे आली. भाजपाकडनं त्यांनी जिल्हा दूध संघाची निवडणूक लढवली नाथाभाऊंच्या विरोधात आणि ती भाजपच्या तर्फे पॅनलमध्ये होती आणि ती जिल्हा दूध संघामध्ये आहे. याने तर काही तसं असं खुला खुला तर काही विरोध केलाच नाही आहे. त्यांनी तर समाजाच्या असल्यावरही नाथाभाऊंशी विरोध करून ते जिल्हा दूध संघामध्ये निवडून आले. लोकशाहीमध्ये तिकीट मागणं इथपर्यंत ठीक असतं. तुम्ही भाजपविषयी जर एवढं प्रेम दाखवताय तुम्ही, त्याच भाजप पक्षाने तुम्हाला सिनेटवर नेमलं होतं, त्याच भाजप पक्षाने तुमच्या आईला ग्रामपंचायत सदस्य केलं होतं, त्याच भाजपच्यामुळे तुम्ही नगराध्यक्ष झाले आणि तुम्ही म्हणता भाजपने मला काय दिलं? म्हणजे एवढं सगळं तुम्हाला भाजपने दिलं तोपर्यंत भाजप चांगली होती आणि आज सिच्युएशनमुळे जर तुम्हाला तिकीट नाकारलं भाजपने तर लगेच तुम्ही म्हणता भाजपने माझ्यावर अन्याय केला. तो एक थोतांड करणारा माणूस आहे, त्याला फक्त लोकांमध्ये जाऊन पब्लिसिटी कशी करायची एवढं त्याला जमतं. पाणी पुरवठा मी मंजूर केलं, मी मंजूर केलं, अरे सरकार आमचं, आमदार मी, गिंत्री गिरीभाऊ मंत्री, आणि असं चालणार का? ह्याच्या म्हणण्यावर तिथे होणार आहे का? मी स्वतः तिथे मिटिंगा घेतल्या, गिरीश भाऊंनी तिथे पाणी आरक्षणाला मंजुरी दिली आहे. शेवटच्या टप्प्यामध्ये तर जेव्हा या पाणी पुरवठ्याच्या लोडसाठी मंजुरी मिळत नव्हती त्यालाच विचार कोणी लोड मंजुरी केला, तोच माझ्याकडे आला, मीच फोन केला आणि तो ॲडिशनल लोड मंजूर करायला लावला. आजही दहा टक्के पैसे ज्या पाणी पुरवठ्याचे द्यायचे होते त्याला मीच पत्र देऊन ते दहा पैसे दहा दहा टक्के पैसे जे आहे ते लोन मार्फत ते मंजूर करायला लावले. पण तो म्हणतो मी केलं मी केलं, असं नाही, पक्ष आहे तिथे, तू केला म्हणजे तू एकटा असता तर करून शकला असता का, तो पक्ष नसता तर. एका बाजूला पक्षासाठी दाखवायचं सगळं काही आणि पक्षाने तिकीट नाकारल्यावर पक्षाचा विरोध, पक्षाच्या विरोधात उभा राहिला म्हणजे तुझी पक्षानिष्ठा गेली.
अ, एकीकडे ते सांगतात की अन्याय होतोय, दुसरीकडे ते आपल्या कार्यालयासमोर त्यांनी आंदोलनही केलं होतं. याकडे तुम्ही कसं बघता?
मी तेच सांगितलं तुम्हाला, लोकशाहीमध्ये तिकीट वाटणं हे गैर नाही, तिकीट मागणं हे गैर नाही आहे. पण जेव्हा पक्ष एकदा डिक्लेअर करतो ना, मग तुमची पक्षावर निष्ठा असेल तर तुम्ही ते ऐकायला पाहिजे. याने प्लॅन करून सगळं केलं. इथे आल्यावर सांगतो की मी स्टेशनवरून डायरेक्ट आलो, साफ खोटं आहे. यांनी त्याच्या घरी बोदवडवरनंच काही लोक बोलवली त्याच्या समाजाची, काही वरणगावची लोक गोळा केली सगळी, पूर्ण वरणगावमध्ये फेरी मारली आणि मग इथे आले. मी तर इथे ऑफिसमध्ये नव्हतो, नाही तर त्याला त्या-, तेव्हाच त्याला उत्तर दिलं असतं. आणि इथे मुलाखत देताना सांगतो की लोक सगळे गोळा झाले आणि मला स्टेशनवरून इथे बोलवलं. पूर्ण वरणगावमध्ये फेरी मारून आला होता इथे तो. म्हणजे त्याला पब्लिसिटी करायचं आणि सहानुभूती मिळवायची. आता हे काहीतरी ते हंडा घेऊन भीक मागतोय, एवढं मोठं घर आहे, गाडी आहे, फोर व्हीलर आहे, इनोव्हा घेऊन फिरतोय, बुलेट आहे आणि भीक मागायचा नौटंकी करतोय.